या मैदानातला गट क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आहे. सहा गाड्या सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. सुंदर अशा दोन गाड्या पळतायत, दोन गाड्यामध्ये लढत. पलीकडे सुंदर गाडी पळते, बाजी आणि संभाची गाडी, परसू ड्रायव्हर ड्रायव्हिंग. गाडा क्रमांक 7 चा निकाल, गाडा क्रमांक 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न बबन शेठ यमगर मासुरे प्रकाश शेठ सुळे झरे ही गाडी सेमीसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर गाडी पळाली संभा आणि बाजीची गाडी आणि सुंदराची गाडी सेमीसाठी पात्र गेली. सलगरी किंग परसू ड्रायव्हर चिंचनेरकर.